श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. सहा मे दोन हजार चोवीस रोजी आहे आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी. या निमित्तानं अनेक स्वामी भक्त काही वेगवेगळ्या सेवा करत आहेत. त्याचबरोबर अनेक जण श्री गुरुचरित्र चरित्राचे पारायण देखील करणार असतील. तर काहींची खूप काही इच्छा आहे, परंतु गुरुचरित्र पारायण करता येत नाही, तर त्यांनी काय करावं? त्याचबरोबर नुकताच आपला स्वामी महाराजांची जयंती होऊन गेली. त्यानिमित्तानं देखील प्रत्येक सेवेकऱ्यानं काही ना काही स्वामी महाराजांच्या आपल्या सेवा केलेल्या आहेत आणि त्याचे फळ देखील त्यांना मिळालेले आहे. परंतु बहुत असे सेवेकरी आहेत की त्यांना सेवा करण्याची इच्छा आहे, परंतु काही ना काही प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना ते त्यांच्या सेवा करणं राहून गेलं आहे. तर त्यांनी काय करावं? तर बघा, त्यांना त्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे, परंतु गुरुचरित्र पारायणाचे खूप असे नियम आहेत. त्याचबरोबर ते पारायण करताना वाचताना देखील किमान रोज दोन ते अडीच तास लागतात. आणि आजकाल या धावपळीच्या जगात कोण नोकरी करत आहे, काहींना लहान मुलं आहेत, अगदी काहींना आपण संसारिक माणसं आहोत, काही ना काही प्रॉब्लेम आहेत आणि एवढा वेळ नाही, तर त्यांनी काय करावं? गुरुचरित्र पारायण करता येत नाही तर त्यांनी बघा श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण केलं तरी देखील श्री गुरुचरित्र पारायण केल्या इतकंच पुण्य त्याचं देखील मिळणार आहे. तर बघा, सप्तशती गुरुचरित्र सार हे टेंभे स्वामी लिखित ग्रंथ आहे. त्याची एक खासियत आहे, प्रत्येक ओळीतील तिसरे अक्षर वाचत गेल्यास गीतेचा संपूर्ण पंधरावा अध्याय तयार होतो. श्री गुरुचरित्र त्या त्याचे जेवढे वाचनाने पुण्य मिळणार आहे त्याचेच तितकेच हे सप्तशती गुरुचरित्र सार पारायण केल्याचं देखील पुण्य मिळणार आहे. त्याचबरोबर श्री सप्तशती गुरुचरित्र वाचल्याने गुरुचरित्र वाचल्याचेच समाधान आणि पुण्य मिळतं. स्वामी ते तर याची सुरुवात कशी करायची आहे? तर बघा, तुम्हाला सर्वात आधी स्वामी स्तवनाचे पा स्तवनाने या पारायणाला सुरुवात करायची आहे. म्हणजेच ते तुम्हाला एकदा वाचन करायचं आहे. नंतर चंचल मन स्थिर करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला श्री दत्तात्रय स्तोत्रम एकदा म्हणायचं आहे. यानंतर गणपती अथर्वशीर्ष एक वेळा वाचायचा आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
एक माळ गायत्री मंत्र जप करायचा आहे. या गोष्टी करून ग्रंथाचे वाचन करायला सुरुवात करायची आहे. पण ज्यांना एवढ्या गोष्टी करणं शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे आहे तर त्यांनी बघा, फक्त चंचल मन स्थिर करण्यासाठी श्री दत्तात्रय स्तोत्रम वाचायचं आहे. त्याचबरोबर या ग्रंथाचे अध्याय हे श्री स्वामी चरित्र सारामृताच्या अध्यायापेक्षा देखील अगदी छोटे छोटे असे हे अध्याय आहे. अगदी साध्या व सोप्या मराठी भाषेत हा ग्रंथ आहे. या ग्रंथातील प्रत्येक ओळीतील पहिल्या सांगितल्याप्रमाणे तिसरा शब्द आप आलेला आहे ना, तो भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय तयार होत आहे. म्हणजेच काय, एवढा प्रभावी हा ग्रंथ आहे. म्हणजेच काय, तर या पूर्ण ग्रंथाच्या या शब्दांपासून हा भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय तयार झालेला आहे. म्हणजेच बघा, ग्रंथ वाचल्याने तुम्हाला काय होणार आहे, आपल्याला भगवद्गीत भगवद्गीतेचा ग्रंथ वाचल्याचं देखील पुण्य मिळतं आणि त्यानंतर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्याचं देखील पुण्य मिळतं. त्याचबरोबर तुम्हा तुमचं सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं देखील पारायण होणार आहे आणि तितकंच पुण्य तुम्हाला मिळणार आहे. म्हणून तुम्हाला हा पूर्ण ग्रंथ वाचायला ना फक्त दीड तास जास्तीत जास्त लागणार आहे, त्याचा त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागणार देखील नाही. एवढा अगदी छोटासा हा ग्रंथ आहे. त्या त्याबरोबर त्यामध्ये तुम्हाला कुठे बाहेर कार्यक्रमानिमित्त जाय जाणार असाल तर काहीच हरकत नाही, त्या दिवशी नका वाचू, दुसऱ्या दिवशी वाचा. म्हणूनच वाचताना तुम्हाला हा पूर्ण वाचायचा आहे. म्हणून एका दिवशीच तुम्ही पूर्ण वाचन करा, म्हणजे पूर्ण पारायण तुमचं होऊन जाईल. मग तुम्ही अकरा पारायण करा किंवा सात पारायण करा, जेवढी जमतील तेवढी पारायण करा. बघा, स्वामींची सेवा करताय ना तर तुम्ही मोजून मापून करा नका, कारण आपण स्वामींकडं भरपूर काही मागत असतो. तेव्हा आपण बोलतो का मला एवढंच द्या तेवढंच द्या, आपण खूप काही मागत असतो. मग सेवा करताना थोडी जरी जास्त झाली तरी काहीच हरकत नाही, होऊ द्या. आणि जेवढी जमतील तेवढी पण पारायणं नक्कीच करा. त्याचबरोबर तुमचं एक पारायण होऊ द्या, दोन होऊ द्या, तीन होऊ द्या, जेवढी जमतील ना तेवढी तुम्ही महाराजां क करायचे आहे. तर तुम्ही महाराजांना सांगा, मला जेवढं जमेल तेवढी मी पारायणं करेल. अगदी श्री स गुरुचरित्र ग्रंथ पारायणा इतकेच फळ या श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाच्या पारायणाने तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही हवे तेवढी पारायणं करू शकता. दिवसभरात दोन देखील करू शकता किंवा दोन दिवसात तुम्ही एक पारायण केलं तरी देखील चालणार आहे, काहीच हरकत नाही. तुमची इच्छाप्रमाणे तुम्ही या पारायण करू शकता. नियम अटी तर काय आहेत बघा. नियम श्री गुरुचरित्र पारायणाचे खूप असे नियम आहेत, तसे याचे नियम नाही. तुम्ही एका बैठकीत केलं तर अतिशय उत्तम.
त्याचबरोबर खाली बसून करू शकता किंवा तुमचा बसण्याचा काही प्रॉब्लेम आहे, तुम्हाला बसता एवढा उशीर येत नाही तर तुम्ही खुर्चीवर बसूनही हे पारायण अगदी सहज करू शकता. त्याचबरोबर एका बैठकीत, दोन बैठकीत करा. परंतु हे पारायण करताना हा एक नियम आहे, तो बघा, ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करायचंच आहे. त्याचबरोबर तुम्हाला परान्न देखील वर्ज्य करायचं आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही वाचन करणार आहात ना त्या दिवशी तुम्हाला कांदा लसूण खायचा नाही. म्हणजेच काय, ज्या दिवशी तुम्ही हे पारायण करणार आहात, थोडक्यात काय, तुम्ही उद्या हे पारायण करणार आहात तर त्या दिवशी तुम्ही कांदा लसूण खायचा नाही. पर त्याच्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला करायचं नसेल तर तेव्हा तुम्ही खाऊ शकता. परंतु ज्या दिवशी तुम्ही वाचन करणार आहात ना त्या दिवशी कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे, परान्न देखील वर्ज्य करायचं आहे. ह्या अटी मात्र तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. त्यानंतर म ब्रह्मचर्याचं पालन हे झालंच पाहिजे. त्या दिव बघा, त्या दिवशी तुम्ही जेव्हा कांदा लसूण परान्न हे वर्ज्यच करायचं आहे, हे मात्र लक्षात घ्या. आणि प्रत्येकाने काही ना काही सेवा करा. ज्यांना गुरुचरित्र खरंच करता येत नाही आहे ना पारायण, त्यांच्यासाठी हा अगदी साधा आणि सोपा हा पा ग्रंथ आहे. याचं नक्की पारायण करा, त्याच्याच इतकं फळ पुण्य तुम्हाला मिळणार आहे. परंतु करत असताना खरं सांगते सगळ्यांना की तुमची मनात तुमचा विश्वास हवा, आपली तेवढाच भाव हवा, इच्छा हवी. जेव्हा आपण विश्वासाने अगदी प्रार्थना करतो ना तर त्याचे फळ हे महाराज आपल्याला देतातच. त्याच्यासाठी आपल्याला मागावं देखील लागत नाही. आप आपण जेवढं मागितलं होतं ना त्यापेक्षाही जास्त महाराज आपल्याला देत असतात. या पारायणाने तुमच्या आयुष्यात कितीही कठीणातील कठीणातली कठीण काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर त्या दूर होणार आहे. तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ना ती या पारायणाने पूर्ण होणारच आहे. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.